जय शिवराय मित्रांनो, मानगडची भटकंती पूर्ण करून मी पुन्हा निजामपूरला आलो. आत्ता माझा दुसरा अपरिचित किल्ला म्हणजे kurdugad, ज्याला विश्रामगड असं म्हणतात. या किल्ल्यावर जाण्यासाठी थेट गाडी मिळत नाही, पण निजामपूरला शिरवली मार्गे जिते गावापर्यंत टमटम ही जाते. जिते गावात पोहोचून दोन वाटा लागतात, त्यामधील डावी वाट ही उंबर्डी मार्गे गडावर जाते. ते स्वतःचे वाहन असेल तर तुम्ही तिथे जाऊ शकता. उजवी वाट ही ट्रॅकिंगसाठी योग्य वाट आहे. कुर्डुवाडी गावाजवळ ही वाट तुम्हाला कुर्डुवाडी या गावापर्यंत घेऊन जाते. मी ट्रॅकिंगचा अनुभव घ्यायचा ठरवलं आणि उजव्या वाटेने निघालो. रस्त्यातून जाताना kurdugad हा असा एक फलक दिसला, मात्र जंगलवाट ही होती. जंगलवाट पार करत मी रस्ता चुकलो, पण जंगलवाट पार करत मी कसं तरी मेन रोडवर येऊन पोचलो आणि इथून आता कुर्डुवाडी या गावापर्यंत जाऊ लागलो. जेमतेम हा रस्ता साडेचार किलोमीटर अंतरावर आहे आणि पूर्ण चढाईचा मार्ग आहे. पावसामुळे या डोंगर रस्ता कोसळून पडलेला आहे, पाहू शकता. पण निसर्गाचे सौंदर्य हे जबरदस्त होते. कुर्डुगडाचे दृश्य दिसू लागलं. अखेर कुर्डुवाडी गावात पोचलो. सकाळच्या भटकंतीमुळे खूप भूक लागली होती, तेव्हा गावातील एका ताईंकडे विचारपूस केली. त्यांनी प्रेमाने झुणका भाकर दिली आणि रात्रीच्या जेवणाची व राहण्याची सोयही त्यांना सांगितली. त्यांच्या सांगण्यानुसार तुला जेवणाची सोय होईल, पण तुला राहण्याची सोय ही कुरडाई देवीच्या मंदिरात होऊ शकते, पण गावकऱ्यांशी थोडा संपर्क साधावा लागेल तुला. नंतर त्यांचे धन्यवाद मानून मी जंगलवाटेने किल्ल्याच्या दिशेला निघालो. त्याच्या पायथ्याशी कुरडाई देवीचे मंदिर आहे, पण मंदिराला लॉक होता, त्यामुळे बाहेरूनच दर्शन घेऊन त्याच्या बाहेरील विरगळी पाहिल्या. त्यानंतर पंधरा मिनिटाची किल्ल्यावर जाण्याची चढाई होती. दगडी कोरीव पायऱ्या पार करून प्रवेशद्वार गाठलं. डाव्याकडे पाण्याचं टाकं पाहायला मिळालं. त्यानंतर पुन्हा प्रवेशद्वाराच्या दगडी कोरलेल्या पायऱ्या चढून वर आल्यावर प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला हनुमंत बुरुज व त्याजवळ असलेली दगडात कोरलेली सुंदर अशी मारुतीची मूर्ती पाहून मन प्रसन्न झालं. तेथे दर्शन घेऊन तिथून पुढे वाड्याची अवशेषे होती, पण दगड कोसळल्यामुळे किल्लाच्या सर्व ठिकाणी ही मुजून गेलेली होती. भविष्यात हा किल्ला पाहायला मिळेल याची मला खंत वाटत होती. त्यानंतर पुढे पाण्याचे टाके आणि भली मोठी अशी गुफा पाहायला मिळाली. ती गुफा पार करत आणखी एक बुरुज पाहिला. तिथून वर चढून आल्यावर सुंदर असा सह्याद्री पाहायला मिळाला. हे पाहून त्याच्या मागे नैसर्गिक नेडं असं एक फलक होतं. चला तर पाहूया नैसर्गिक नेडं.
नेडं हे खूप मोठं होतं व अप्रतिम रचनेने निसर्गाने हे बनवलेलं होतं. तेथील सुंदर दृश्य पाहत मी पुन्हा महादरवाजाच्या उजव्या बाजूला काय आहे हे पाहायला गेलो. उजव्या बाजूला बुरुज लागला. तेथील भगव्याचे व सह्याद्रीचे दर्शन घेतले आणि थोडी विश्रांती करत मी किल्ल्याचा इतिहास सांगतो. या गडाचा थोडक्यात इतिहास सांगायचा म्हटला तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सरसेनापती बाजी पासलकर हे स्वराज्याचे पहिले सरसेनापती होते. हा मावळा अनुभवी तसेच पराक्रमी तरुणांना लाजवणारा मावळा होता. यांच्या पदस्पर्शाने हा गड आपल्याला अजूनही पाहायला मिळतो. पूर्वी बाजी पासलकर हे या गडावर विश्रांतीसाठी येत होते, त्यामुळे याला त्यावेळी विश्रामगड असेही म्हणत होते.
बुरुजावरून पाहू शकता, हे आहे कुर्डुवाडी गाव आणि मी इथून खालून त्या गावावरून आलेलो होतो, जिते गाव.
भगव्याच्या पुढे एक पाण्याचं टाकं व एक गुफा पाहायला मिळाली. हे पाहून गड उतरण्यास सुरुवात केली. कुरडाई मंदिराच्या समोर महादेव मंदिराचा फलक वाट दिसत होती. ही पाहू शकता वाट, जंगल वाटेने आपल्याला महादेव मंदिर गाठायचे आहे. जंगल वाट पार करून शेवटी मला महादेव मंदिर पाहायला मिळाले. गणरायाचे दर्शन घेतले. तेथील देवी देवतांचे दर्शन घेऊन महादेवाचे दर्शन घेतले. पुन्हा गावात येऊन गावकऱ्यांशी संवाद केला आणि त्यांच्या मदतीने मंदिरात राहण्याचा मुक्काम परवानगी मिळाली. रात्री जेवणाची सोय झाली. पुन्हा कुरडाई मंदिरात जाऊन देवीचे दर्शन घेऊन त्याची पूजा केली आणि गावात जाऊन रात्रीचे जेवण करून पुन्हा मंदिरात येऊन विश्रांती केली. सकाळी लवकर उठलो, पुन्हा देवीची पूजा करून गावात आलो आणि कालच्या ताईंकडून डबा घेऊन मी परतीचा प्रवास सुरुवात केली. गावकऱ्यांचा निरोप घेतला आणि गड उतरण्यास सुरुवात केली. पाऊस मुसळधार चालू होता, पण ढगाची चादर आणि हिरवगार सह्याद्री पाहू शकता हा सुंदर असा नजारा.
मेन रस्त्याने मी तसेच जंगल वाट न निवडता खाली उतरलो आणि जिथे फलक आहे तिथे उभा राहिलो. तर पाहू शकता, ही जंगल वाट थोडी चुकामुकीची आहे. तुम्ही ह्या रस्त्यानेही कुर्डुगडाकडे जाऊ शकता, पण थोडासा रस्ता हा मोठा आहे.
दीड तासाच्या चालीनंतर मी पुन्हा जिते गावापर्यंत पोचलो आणि तिथून मला निजामपूरला जाणारी टमटम मिळाली. निजामपूर गाठलं. मित्रांनो, माझा दुसरा अपरिचित किल्ला कुर्डूगड म्हणजे विश्रामगड हा इथे पूर्ण झाला आहे. आता दुसरा किल्ला म्हणजे चांभारगड महाडच्या दिशेने, त्याची भटकंती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तोपर्यंत चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका. जय शिवराय.